या बातमीचे प्रायोजक आहेत विठ्ठल दाजी पाटील महाविद्यालय सलगरे. आमच्याकडे B A, B Com, B S C या तीनही विभागात दर्जेदार व गुणवत्तापूर्ण शिक्षणाची हमी. आमच्या विद्यालयाची खास वैशिष्ट्ये: शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर गुणवत्ता यादीत आमचा नाव लौकिक. स्पर्धा परीक्षा, banking, railway, M P S C, U P S C व इतर स्पर्धा परीक्षेसाठी खास मार्गदर्शन कक्ष, चोवीस तास अभ्यासासाठी ग्रंथालय उपलब्ध. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास करून गुणवत्तापूर्ण विद्यार्थी घडवण्याची आमची परंपरा. राष्ट्रीय, राज्य व विद्यापीठ पातळीवर क्रीडा स्पर्धेमध्ये सहभाग व योग्य मार्गदर्शन. तेव्हा आपल्या विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी आजच संपर्क साधा. प्रभारी प्राचार्य एम एस मगदूम, मोबाईल नंबर सत्त्याण्णव चौसष्ट अठ्ठ्याण्णव शहाऐंशी पंच्याऐंशी.
संतोषवाडीत होम मिनिस्टर कार्यक्रमात महिलांनी केली धमाल. कावेरी नलवडे ठरल्या प्रथम विजेत्या. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला सविस्तर वृत्तांत. संतोषवाडी येथील युवा क्रांती गणेशोत्सव मंडळाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त एक आनंदोत्सव म्हणून महिलांच्या करमणुकीसाठी होम मिनिस्टर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात सर्वच महिलांनी सहभाग घेऊन मोठा जल्लोष केला. डान्स, उखाणे व फनी गेम्स यामध्ये महिलांनी धमाल केली. विशेष म्हणजे शांताबाई गाण्यावर वृद्ध महिलांनी ठेका धरून सर्वांची करमणूक केली. या कार्यक्रमात महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी मंडळाच्या वतीने वेगवेगळी बक्षिसे ठेवण्यात आले होते. त्यामध्ये प्रथम चार विजेत्या मोठे बक्षीस व इतर महिलांना हमखास गिफ्ट ठेवण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी आमदार पत्नी सौ सुमनताई खाडे, जिल्हा परिषद सदस्य सरिता कोरबू, सलगरेचे माजी सरपंच तानाजीराव पाटील, संतोषवाडीचे माजी सरपंच हनुमंतराव गायकवाड, ज्येष्ठ माजी सैनिक बी व्ही जाधव, युवा क्रांती मंडळाचे संस्थापक अध्यक्ष गोविंद बाबर यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमात प्रथम विजेत्या ठरल्या सौ कावेरी सुनील नलवडे, बक्षीस होते एल ई डी टी व्ही. द्वितीय क्रमांक सौ कीर्ती गुरुदत्त जाधव, बक्षीस होते वॉटर फिल्टर. तृतीय क्रमांक सौ रोहिणी अजिंक्य गायकवाड, बक्षीस होते घरगुती मिक्सर व चतुर्थ क्रमांक गायत्री महेश दळवी, बक्षीस होते इलेक्ट्रिक शेगडी व इतर महिलांना कॉमन गिफ्ट देण्यात आले. पाहूया या कार्यक्रमाबद्दल बोलताना सौ सुमनताई खाडे म्हणाल्या.
युवा क्रांती गणेश मंडळ उत्सवाच्या तर संतोषवाडी यांच्यातर्फे आज कार्यक्रम ताईनी साक्षीने साक्षीताई म्हणते साक्षीने घेतला, त्याबद्दल तिचं मी खरंच छान एन्जॉय तिनं केला सगळ्यांचा आणि कार्यक्रम खूप सुंदर वाटते. आम्हाला पण वाटते थांबावं, पण आता वेळ खूप झाला आहे आणि सर्वांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.